मावळमध्ये वर्षा विहारासाठी अनेक पर्यटक दाखल झालेत. मात्र कार्ला मळवली इथली पर्यटन स्थळ पाहण्यासाठी आलेल्या पर्यटकांचा हिरमोड झालाय. इंद्रायणी नदीवरच्या पुलाचं काम अपूर्ण असल्यानं भाजे, मळवली, लोहगड, देवले इथले पर्यटक ठप्प झाले. इथलं पर्यटन ठप्प झाल्याचं पाहायला मिळतंय. वर्षा विहारासाठी अनेक पर्यटक दाखल झाले, मात्र त्यांचा हिरमोड झाल्याचं पाहायला मिळतंय, कारण इंद्रायणी नदीवरच्या पुलाचं काम अपूर्ण असल्यानं पर्यटन ठप्प झाल्याचं पाहायला मिळतंय. आणि इथलाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी चैत्राली राजापूरकर यांनी.
Maval तालुक्यामध्ये कार्ला आणि मळवली या भागामध्ये फिरण्यासाठी आणि वर्षा विहारासाठी अनेक पर्यटक खरं तर येत असतात. याच रस्त्यावरून पुढे जाऊन या ठिकाणी मळवली येथील जी आहे ती धबधबा आहे, त्याचप्रमाणे भाजे लेणी आहे. या ठिकाणी मोठ्या संख्येने पर्यटक येत असतात. मात्र या ठिकाणी असलेला जो पूल आहे या पुलाचं काम मागील अनेक महिन्यांपासून सुरू आहे. पावसाळ्यापूर्वी खरं तर हे काम होणं अपेक्षित होतं, मात्र पावसाळ्यापूर्वी हा पूल तयार न झाल्यामुळे आणि आता पावसाळ्यामध्ये या रस्त्याचं काम पुन्हा एकदा सुरू करत असल्यामुळे येथील पर्यटनावरती जो आहे तो मोठा परिणाम झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. रस्त्यामध्ये बॅरिगेट टाकून रस्ता बंद केल्यामुळे या ठिकाणी अनेक पर्यटकांना माघारी फिरावं लागत आहे. त्यामुळे आपण पाहिलं तर मळवली आणि भाजे या ठिकाणी असलेल्या पर्यटनाला मोठा फटका बसल्याचं दिसून येत आहे. Chaitrali Rajapurkar, Zee Media, Maval.
Zee 24 Taas.